नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, gulabjam म्हटलं की एक तर खवा लागतो gulabjam बनवायला किंवा रेडीमेड प्रीमिक्स तरी लागतं. पण आज आपण खवा किंवा रेडीमेड प्रीमिक्स न वापरता झटपट घरच्या घरी gulabjam कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर आज आपण इथे अतिशय सोप्या पद्धतीने रव्यापासून बनवलेले एकदम सॉफ्ट, नरम, मुलायम आणि ज्यूसी असे gulabjam बनवणार आहोत. हे इथे बघू शकता तुम्ही, हे gulabjam एकदम सॉफ्ट आणि असे मऊ झालेले आहेत आणि चवीला सुद्धा खूप भारी लागतात. आणि मुख्य म्हणजे आपल्या घरी जे साहित्य अवेलेबल असतं ना, आपण त्याच्यामध्येच आपण हे gulabjam बनवणार आहोत. आणि कधीही जर इच्छा झाली वेळेवर गोड खायची तर तुम्ही हे gulabjam एकदा नक्की ट्राय करा. तर gulabjam बनवण्यासाठी बघा, इथे मी एक वाटीभर दूध घेतलं आहे. त्यामध्ये बघा एक वाटी आपला जो बारीक रवा असतो ना, तो रवा छान चाळून असा घेतला आहे. त्यानंतर हा रवा मी ह्या दुधामध्ये इथे मिक्स केला. गॅस मंदच ठेवली आहे. तर इथे मला आहे ना दूध थोडं कमी वाटलं म्हणून मी जरासं मिक्स करून सोडून दिलं आणि त्यामध्ये आणखी एक वाटी भरून दूध घातलं. म्हणजे एक वाटी रव्याला एकूण दोन वाटी दूध मी इथे घातलं आहे. त्यानंतर बघा हलकंसं गरम करायचं आहे आपल्याला आणि एका चमच्याने हे दूध आहे, दुधामध्ये हा रवा आहे ना असा हाटून घ्यायचा. म्हणजे जसं आपण उकड काढल्यासारखं करतो का नाही तसं असं हे बघा, ह्याच्यामध्ये असं उकड काढल्यासारखं ह्या रव्याला करून घ्यायचं आहे. असं कंटिन्यू गोल गोल आपल्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याचे गडे नको बनायला. त्यानंतर बघा आता फक्त आपल्याला हे असा गोळा होईपर्यंतच फिरवायचं आहे, जास्त वेळ नाही. त्यानंतर सगळं जे रवा आहे ना मी एका ताटामध्ये इथे काढून घेतला आहे चमच्याने. हा गरम आहे त्यामुळे मी हा थंड होण्यासाठी असंच थोडा वेळ सोडून देणार आहे. तोपर्यंत इकडे पाक बनवण्यासाठी बघा मी इथे आहे ना अर्धी वाटी पाण्यामध्ये एक वाटीभर साखर घातली आणि चमच्याने ह्याला मिक्स करून फक्त साखर मेल्ट होईपर्यंत ह्याचा पाक मी बनवून घेणार आहे. त्यानंतर इथे बघा दोन चमचे मी इथं मैदा घातला रव्यामध्ये आणि अर्धी वाटी आहे ना दूध पावडर घातलं आहे. त्यानंतर बघा इथे चिमूटभर इथं मी खायचा सोडा घालणार आहे. सोड्याने आपले gulabjam आहे ना एकदम असे हलके फुलके बनणार आहेत. आता बघा हे रवासुद्धा थोडा थंडा झाला आहे, त्यामुळे आहे ना हे दूध पावडर आणि मैदा ह्या रव्यामध्ये छान असं मिक्स करून आपल्याला हाताच्या तळव्याने आहे ना हे एकदम याचा सॉफ्ट डो बनवून घ्यायचा. जर तुम्हाला इथे जर मळताना आहे ना थोडं जर असं निब्बर लागलं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं दूध आणखी मिक्स करून ह्याचा डो आहे ना सॉफ्ट असा मळायचा आहे. आणि एकदम सॉफ्ट प्लेन तुमचा डो तयार झाला की त्याच्यामध्ये आहे ना एक चमचाभर तूप घालून आहे ना एकदा परत असं एखादा मिनिटभर हा डो आहे ना एकदम असा सॉफ्ट मळून घ्यायचा. हा डो तुम्हाला सांगते अजिबात निब्बर व्हायला नको, हा असा सॉफ्ट असा डो पाहिजे आपला. म्हणजे निब्बर जर झाला ना तर तुमचे gulabjam कडक बनतील आणि सॉफ्ट डो झाला तर तुमचे gulabjamसुद्धा सॉफ्टच बनतील.
हा बघा, आणखी याला थोडंसं हाताने प्लेन करून घ्यायचं आणि मग दोन्ही हातामध्ये ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून आहे ना तुम्ही हे gulabjam बनवायचे. तुम्ही आता हे गोल आकाराचे बनवा किंवा लांबड्या आकाराचे बनवा किंवा चपटे बनवा, कसेही बनवा, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे gulabjam इथे बनवून घ्या. मी इथे गोलच बनवलेत आणि किंचित मी ह्याचा आकार आहे ना मोठाच ठेवला. आता gulabjam तळण्यासाठी बघा इथे मी कढईमध्ये तेल घातलं. तर आपल्याला आहे ना हे gulabjam तळण्यासाठी मीडियम गरम तेल पाहिजे, जास्त गरम पण नको आणि थंड पण नको. इथे पाक आपला बनून झाला होता, तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं वेलची पावडर घातलं. ह्याच्याऐवजी तुम्ही इथे थोडासा फूड कलरसुद्धा घालू शकता, थोडेसे केसरचे धागेसुद्धा घालू शकता. त्यानंतर बघा इथे तेल गरम झालं की नाही चेक केलं होतं, तर तेल हे मीडियम गरम होतं. त्यानंतर याच्यामध्ये मी आपले सगळे जे gulabjam होते ना हे इथे टाकून घेतलेत. इथे बघा आता एकाच कढईमध्ये फेरामध्ये आहे ना माझे सगळे gulabjam येऊन जातात, म्हणजे मला दुसऱ्या फेऱ्याला वाट बघण्याची गरज नाही. मी सगळेच्या सगळे gulabjam ह्याच्यात जशी जागा बनेल तसं टाकून घेणार आहे. आणि छोट्या चमच्याने हे gulabjam आपल्याला आलटून पलटून घ्यायचे आहेत. लगेच मोठा चमचा घालायचा नाही, नाही तर gulabjam फुटू शकतात. हे बघा असे हलक्या हाताने हे तळून घ्यायचे आहेत. आता बघा इथे जागा बनली आहे, तर मी उरलेले सगळे gulabjam इथे टाकून घेणार आहे, कारण मला वाट बघायला नको वाटत आहे. सगळे gulabjam एकदाच तळून झाले की मला इथं बरं पडतं. हे बघा असे छान गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत आपल्याला सगळे gulabjam आहे ना मीडियम आचेवर तळायचेत. सुरुवातीला गॅस मंद ठेवायचा आणि थोडंसं त्याला एक कोट आला की किंचित गॅस वाढवून आहे ना असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण सगळे gulabjam तळून घ्यायचेत. इथे बघू शकता काय भारी दिसत आहे आणि चवीला सुद्धा खूप भारी लागतात हे gulabjam. तर इथे बघा पाक आपला तयार होता. हलक्या कोमट पाकामध्ये आपल्याला हे gulabjam टाकून घ्यायचे, थंड पाकामध्ये नाही टाकायचे. आणि हे बघा असे हलवून घेतले मी सगळ्या पाकामध्ये बुडायला पाहिजे म्हणून. आणि आपल्याला एक दीड तासपर्यंत हे gulabjam असेच पाकामध्ये मुरण्यासाठी सोडून द्यायचे. इथे बघू शकता. आणि मी पाक आहे ना थोडा कमीच बनवला होता, तर तुम्हाला आवडत असेल तुम्ही थोडा जास्त बनवू शकता. पण काय होतं gulabjam खाल्ल्यानंतर तो एक्स्ट्राचा पाक उरतो आणि मग त्या पाकाला काहीच काम नसतं. त्याच्यामुळे ना मी इथे मला जेवढा लागेल ना तेवढाच पाक बनवला, म्हणजे थोडा कमीच बनवलेला आहे. आणि बस आता gulabjam छान मस्त पाकामध्ये मुरले होते. असेच हे gulabjam मस्त खायला सर्व करायचे. जेवणानंतर काही गोड पदार्थ खायची सवय असेल तर gulabjam नक्की ट्राय करा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.